तर तुम्हाला आवडतात ते कुठल्या पण तुम्ही शेपच्या शेंगोळ्या बनवू शकता, गोल किंवा काही काही फक्त अशा उभ्या ठेवतात.
पराठा बनवले.
शेवयाचा पराठा त्याला पसरवले ना थंड व्हावं म्हणून. की हे मागच्या कुंड्या खऱ्या आहेत का, म्हणजे झाडं खरी आहेत का, तर हे ऑर्चिडची झाडं आहेत. आणि गरमागरम शेंगुळ्या तयार झालेल्या आहेत, सोबतच केलेले आहेत मस्त पालकाचे पराठे. हॅलो एव्हरीवन, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या अजून एका व्लॉगमध्ये.
बस शूज थांब.
आणि तुम्ही आत्ता हे जे पाहिलेलं आहे सुंदर असं पेंटिंग आणि एवढं सारं छान शर्वरीला सर्टिफिकेट मिळाले. तर ती ड्रॉइंग क्लासला जाते, तुम्हाला तर माहिती आहे. आणि तिच्या टीचरने एक्झिबिशन लावलं होतं सगळ्या तिच्या जे स्टुडंट्स आहेत त्यांच्या ड्रॉइंग्सचं.
सम मुलांनी नाही केलं, त्यांना ते कार्ड नाही भेटलं मोठं, because त्यांनी लास्ट इयर नाही पार्टिसिपेट केली ती टेस्टवर.
हां हां
टेस्टचं आले ते रिझल्ट.
ओके. आणि मग सगळ्यांचं बेल्जियमला एक्झिबिशनमध्ये पेंटिंग्स लावले होते आणि त्याची छान ट्रॉफी मिळाली, सर्टिफिकेट मिळाले. तर असे छोटे छोटे अचिव्हमेंट मुलं अचीव करत जातात आणि आईबाबांना त्याचं प्राऊड फील होतं.
दीदी, मी हे खेळू शकते का प्लीज? सॉरी.
तर खूप छान वाटते. शरूनी तिला गेल्या वर्षी पण छान सर्टिफिकेट मिळालेलं, आता बी डिप्लोमा मिळाला आणि आता अजून एक हो की नाही. आता ही पेंटिंग आम्ही मस्त घरामध्ये लावणार आहोत. पकड. मी आता आलेली आहे मुलींसाठी बर्गर घ्यायसाठी. मी हळदी कुंकू करत फिरतीये आणि बाकीच्यांना म्हणजे मला माझ्या फ्रेंड्सच्या घरी छान छान मेनू खायला मिळतोय, त्यामुळे मी आज बाकीच्यांसाठी पण घेतलेलं आहे जाता जाता घरी, तर त्यांना पण छान ट्रीट. त्यामुळे मस्त रेस्टॉरंटमधून सगळ्यांच्या आवडीचं काही ना काही घेतलेलं आहे खाण्यासाठी. ते कॅप्सुलन वगैरे घेतले जे शरूच्या बाबाला आवडतात. तर आज त्यांची पण मज्जा माझ्यासोबतच. संध्याकाळ झाली आहे, म्हणजे 7 वाजलेले आहेत. आज 2 ठिकाणी हळदी कुंकू, बाकीची खूप सारी धावपळ चालू होती आणि अशी धमाल येते. आम्ही सगळ्या फ्रेंड्स मिळून असे वेगवेगळे रील्स बनवतोय किंवा प्रत्येकीच्या घरी वेगवेगळा पदार्थ चाखायला मिळतोय, त्यामुळे एक धमाल चालू आहे सध्या. रविवारपर्यंत ही धमाल असणार आहे. उद्या पण 2 हळदी कुंकू आहे 2 ठिकाणी <coughs> आणि रविवारी एक शेवटचं, मग रथसप्तमीनंतर मग सगळं काही बंद होऊन जाईल. पण यावर्षी आम्ही ज्या एरियात राहतो तिथे खूप साऱ्या महाराष्ट्रीयन फॅमिलीज आलेल्या आहेत. पहिला आम्ही ॲम्स्टलविनूमध्ये होतो, त्यामुळे तिकडला ग्रुप पण आहे, त्या फ्रेंड्स पण आहेत, त्यासोबत अजून नवीन फ्रेंड्स झाल्या, त्यामुळे अशी एक धमाल चालू आहे. आणि या सगळ्या धमालीमध्ये मग मुलींची पण लुडबुड चालू असते. तरी या शर्वरीला मी माझी फ्रेंड सुप्रिया तिच्याकडे घेऊन गेली नाही, कारण की तिचा क्लास होता आणि आज तिला ते प्राईज वगैरे मिळणार होतं. तर तिच्या टीचरने सांगितलेलं की तिला पाठवा, म्हणजे की सर्टिफिकेट वगैरे सगळी मुलांना एकाच वेळी दिलं जातं. तर प्राऊड मुमेंट असते जेव्हा मुलं आपल्या अशा काही काही गोष्टींमध्ये पुढे जातात आणि आईवडिलांना ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधलं समाधान हे काही वेगळंच असतं. तर ते शर्वरीला आज मिळाले, त्यामुळे आम्ही आनंदी आहोत. अजून एक ट्रॉफी आली आहे तिची घरामध्ये.
असं छान वाटतं ना, अशा ट्रॉफीज घरात येतात आणि कौतुक वाटतं. छोटे छोट्या का असं पण आईवडिलांना आपल्या मुलांचं असणारं कौतुक ते काही वेगळंच. तर आता मी पण चेंज करते आणि मी आत्ता रेस्टॉरंटमधून कापसोलन वगैरे घेऊन आले. शर्वरीच्या बाबाला आवडतं त्याप्रमाणे आणि मुलींना त्यांना आवडतात ते सारे पदार्थ आणले, कारण की माझी चांगली चंगळ चालू आहे मैत्रिणींकडे, रोज काही ना काही खायला मिळतं आहे हळदी कुंकाच्या निमित्ताने, परंतु त्यांना मग पोळी भाजीच खावी लागते. तर म्हटलं की आजच्या दिवस एक दिवस त्यांना पण चेंज, त्यामुळे त्यांच्या आवडीचं घेऊन आले. कपडे चेंज करते आणि खाली जाते. Good morning.
Good morning. आज तू कुठे चालली आहे?
कुठेतरी जायचं.
शूटिंग स्टार्ट करायला चालली का?
बघते. येस.
आज म्हणजे करायला नाही करायचं.
तुम्ही काय करताय दोघी बाबाला?
Ready to go to Amsterdam. Yeah.
<laughs> सकाळ सकाळ विकेंडला असे काय काय नजारे बघतो आम्ही.
Foundation.
उठलं की सुरू. अरे बापरे, ती मान बघ शिमूची, <laughs> मानच हलते खूप.
Because मी खूपच स्ट्रॉंग आहे.
हो.
<laughs> चंपी करते का? चंपी
चंपी म्हणजे
असा मसाज.
हा मसाज करते मी त्यांना, रेडी करते जायला, because दादूला त्यांचं स्वतः येत नाही कळत.
कुठे करतो?
हो, म्हणून तू करते.
हा फाउंडेशन शेफ. My foundation chef.
सुप्रभात मंडळी, कसे आहात सगळे? तर सकाळ सकाळ आज शनिवार आहे आणि माझी स्वयंपाकाची घाई चालू आहे, कारण की दुपारी परत आज मी पुन्हा घरी नाही आहे. दुपारपासून संध्याकाळपर्यंत बाहेर आहे, बिझी असल्यामुळे पटापट स्वयंपाक करते. वांग भरलेलं वांग बनवते आणि त्यामुळे मी आता इथे वांगे कट करून घेतलेत, मसाला तयार करून घेतला आहे. स्वयंपाक पटपट आटोपणार आहे, त्यानंतर ना मग क्लिनिंग वगैरे. म्हणजे कसं आधी स्वयंपाक वगैरे आटोपला की असं वाटतं ना की अर्धं काम झालेलं आहे. आणि त्या दिवशी माझ्या बोटाला इथे भाजलं होतं, तर तो फोड आलेला तो आता असं खाली बसलाय. परंतु जेव्हा मी काही कटिंग वगैरे करते किंवा सतत पाण्यात हात गेला की ते दुखते, आग होते आणि असं चरचर होते. तर चला करून घेते मी, हे उघडत पण नाही आहे. आणि आज गणेश जयंती पण आहे, तुम्हा सगळ्यांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. पटकन वांग बनवते. आज वांग जरा वेगळ्या प्रकारे बनवते. अशा प्रकारे कोवळे कोवळे वांगे आहेत हे, यांना आधी थोडंसं फ्राय करणार आहे आणि त्यानंतर जो हा मसाला केलेला आहे, खोबरं, तीळ, थोडे दाणे, लसूण, थोडासा कढीपत्ता पण वाटला आणि सगळे गरम मसाल्याची पावडर करून घेतली आहे त्याच्यात. मग नंतर ना लास्टला हा सारा मसाला भरायचा आणि नंतर ना अगदी कमी गॅसवरती त्याला शिजवायचे. परंतु मी आता याला थोडंसं फ्राय करून घेणार आहे.
हे वांगे मी जरा जरासे आता भाजून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर मसाला काढलेला आहे. आता या वांग्यांमध्ये भरायचा आणि मस्त फोडणी देऊन याला परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचं वांग हे लग्नांमध्ये करतात बघा. असं आधी ते जे आचारी लोक असतात ते कढईत छान वांग्याला आधी परतून घेतात. परतून म्हणजे की शालो फ्राय असं तेलामध्ये, आणि त्यानंतर मग मसाला त्याच्यात टाकतात नंतरनंच. आणि त्यात खूप तेल असतं म्हणा, आपण इतकं तेल वापरणार नाही, परंतु हा मसाला जो केलेला आहे हा खूप टेस्टी लागतो, कारण याच्यात तीळ, खोबरं, शेंगदाणे ते सगळं घातलेलं आहे. तर आता मी हा मसाला भरून घेते आणि मस्त हिंगाची आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन हे वांगे त्याच्यामध्ये कमी गॅसवरती छान मऊ शिजेपर्यंत परतून घेणार आहे. म्हणजे मसाला पण करपत नाही आणि छान टेस्ट पण त्याची वाढते.
I'm good at feeling alright. Maybe I'ma have the best funny night, alright. Have a nice enough, alright. Maybe just alright.
मस्त असं वांग म्हणजे भरलेलं वांग तयार झालेलं आहे. अगदी चमचमीत चटपटीत असं दिसतं. इकडे कुकर लावलेला आहे. इथे मी आता डाळ शिजवते, मुलींना वरण करते दुपारी, म्हणजे वांग्याची भाजी तिखट लागली तर ते वरण चपाती खातील. ती मुलं घेऊन आज बाहेर चालली आहे मम्मा. चल.
हा मंजरी करे.
नाही, म्हणजे तिकडे नाही चाललो.
मंजरी माझी बेस्ट फ्रेंड असते आणि मायरा पण असते माझी बेस्ट फ्रेंड. तुला माहिती का, छोटी स्कूल बशी जाते आणि मोठी प्ले ग्राउंड बशी राहते.
मला माहिती आहे आता तुझे फ्रेंड्स कोण कुठे राहत होते.
हा,
आता संध्याकाळचे म्हणजे रात्रीचे 6:45 झाले आणि आत्ता जाऊन मी घरी आली आहे. दुपारी मी ॲम्स्टलविनला गेलेली, 12:30 12:45च्या आसपास घरातून बाहेर पडले मैत्रिणीसोबत. आज दिवसभर खूप सारं बाहेर ॲक्टिव्हिटी होत्या, ते करून मग मी परत 3:30ला घरी आले, पुन्हा रेडी झाले, साडी नेसले आणि दोन ठिकाणी हळदी कुंकू होतं, एक इथे शेजारी मैत्रिणीकडे आणि एक ॲम्स्टलविनमध्ये. तर ॲम्स्टलविनमध्ये पुन्हा घरी येऊन मग मुलींना रेडी वगैरे केलं आणि मग आम्ही हळदी कुंकाला गेलो. आत्ता जाऊन फ्री झालेली आहे. दिवसभर धावपळ चालू आहे आणि मुलींचंही खेळणं चालू आहे, त्यांच्या फ्रेंड्स त्यांना भेटतात, त्यामुळे त्यांनाही खूप छान रेडी केलं होतं. आणि उद्याचा एक दिवस आहे, उद्या त्याच्यानंतर ना मग मंगळवारी रथसप्तमी आहे, त्यामुळे उद्या एक लास्ट हळदी कुंकू आहे, त्यानंतर ना संपणार. त्यामुळे आज मी आणि माझ्या मैत्रिणींनी फार आग्रह केला होता की सगळ्यांनी साड्या नेसून या, त्यामुळे साडी नेसून गेलेलं. शरू पण छान पिंक कलरचा ड्रेस घालून आज
मी पण घालणार होती साडी.
साडी नेसते, ज्यांना नेसायचे त्यांना नको वाटते.
तर आता मी आमचं तर खाणं पिणं झाले भरपूर, दोन ठिकाणी हळदी कुंकू असल्यामुळे आता शर्वरीच्या बाबांसाठी काहीतरी चटपट बनवते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते मी. दमलोय तसं खूपच, हो की नाही?
मी नाही, मला अजून 1000 इयर रन करायचं.
तुम्ही नाही, तुम्हाला खेळायला मजा वाटते ना? हो, मला पण खरं तर मला पण आता चालायची गरज आहे इतकं की आता इतकं पोट फुल झालंय.
All around the world.
मी आता चेंज करते साडी आणि आता जरा शरूच्या बाबाला जेवायला देते आणि त्यानंतर ना वॉक करते मशीनवरती. असं वाटतंय मला करायची गरज आहे, हो की नाही? <laughs> गरमागरम ज्वारीच्या दोन भाकरी आता मस्त बनवलेल्या आहेत. ज्वारीची भाकरी आणि सकाळचं वांग्याचं म्हणजे भरलेला वांग्याची भाजी आहे मस्त अशी.
हे बघ कसं डोळे बंद.
सारा फ्रीज झाले, -2 आहे. तर आता सगळं गाडी आधी क्लीन करावी लागेल आणि मग चालू करून दिले इंजिन.
बघू. मला पण जरा.
रेडी झाले स्कूलसाठी मुली. आत ये दीदी, नाही तर हे होतं. बाबा गाडी क्लीन करेपर्यंत आत बसा.
नाहीतर मी पण फ्रीज होईल आणि मी पण.
<laughs> तर आता झालात ना तुम्ही रेडी स्कूलसाठी?
हा.
कशी आहे थंडी?
गुड.
-2.
आणि आम्ही खूप सारे टीव्ही बघते. Baby bang my heart every hour. You're got goodness why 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 from shy shy shy. उठा बोल.
स्कूलमध्ये तू TV पाहायला चाललीस की अभ्यास करायला चालली आहे?
मी अभ्यास करतोय. ब्रेक टाइमला आम्ही टीचर बुक स्मॉल ब्रेकमध्ये बुक रीड करून मोठ्या ब्रेकमध्ये
पण आमच्याकडे आमच्या स्कूलमध्ये
शिमोगा बस. असं आम्ही बोर झाले असतं तर आम्हाला TV बघायचं असतं तर लंच टाइममध्ये आम्हाला TV लावून देतात.
<laughs> इथल्या स्कूलची मजा आहे ना, लंच टाइममध्ये TV लावून देतात.
आमच्या स्कूलमध्ये टेबल नसतं असं अभ्यास करायला, because आम्हाला नुसतं TV असतं बघायला आणि Television पण मी असं असं आमच्या टीव्हीवर पण पेपर पिग येत.
Group 1, group 2, no TV.
ओके, त्यामुळेच तुम्ही जेवण करत नाही, फक्त TV पाहत बसता.
बघ,
पटपट जेवण संपवायचं, ठीक आहे?
आपण आज आम्हाला हाकुसला दिले. आम्हाला आवडतं हाकुसला. It's like chocolate. It's like white chocolate, brown chocolate, and pink chocolate,
ते तू तिथे गेल्यावरती येस तुम्ही ऑप्शन खूप असतात त्यातलं चूज करायचे कुठल्या कलरचे किंवा मिक्स कलर पण मिळतो.
sprinkles. आम्ही व्हाईट आणि ब्राऊन घेतले.
Good. Hello everyone. तर मुली स्कूलमध्ये गेल्यानंतर ना अगदी खूप खूप बराच वेळ गेला आहे मध्ये, सगळी कामं वगैरे आटपून त्यानंतर ना मग मी तुमच्याबरोबर भेटलेली आहे. खूप थंडी आहे Netherlands मध्ये, म्हणजे सध्या मायनसमध्ये टेम्परेचर आहे, त्यामुळं सतत इतकं म्हणजे झाकळलेलं असतं, बाहेर गेल्यावरती पण इतकं थंड वातावरण. भूक लागली का?
No.
आली का चिमुराणी?
Chimuda Bimbo.
<laughs> चिमुद गार गार पडले एकदम, थंड थंड झाले गाल.
I have one problem. I forgot my ear warmers.
What? आता उद्या कॅप घालून जावी लागेल, इतकी थंडी आहे. तर त्या दिवशी विचारलं होतं की हे मागच्या कुंड्या खऱ्या आहेत का, म्हणजे झाडं खरी आहेत का, तर हे ऑर्चिडची झाडं आहेत आणि ही खरी खरी आहेत. दरवर्षी समरमध्ये यांना फ्लॉवर्स येतात. हे दोन फेक आहेत, हे प्लास्टिकचे दोन मधले, परंतु ज्या कुंड्यांमधले ऑर्चिड्स आहेत त्यांना दरवर्षी मार्च एप्रिलमध्ये छान फुलं येतात.
आणि हे
आता त्यांना मधून कोंब फुटतील याला आणि याला.
ना
तर हे माझ्या बड्डेचं झाड आहे आणि हे डॅडीच्या बड्डेचं झाड आहे. तर गेली 3 वर्ष झालं ही झाडं आहेत आमच्याकडे.
त्यांना पाणी एवढं नाही जास्त लागत.
जास्त लागत नाही, फार कमी लागतं पाणी.
Yeah, car.
बाकी आमच्याकडे घरात सगळी झाडं खरी आहेत. हे पण खरं खरं झाड आहे, हे मनी प्लांट ते पण खरं खरं आहे, हे पण खरं आहे, हे पण खरं आहे, ही पण सगळी झाडं खरीच आहेत.
Yeah.
<laughs> जास्वंद. आता मी इथे तुळशी टाकल्यात, आज तुळशीची झाडं येतील. इकडे पण फ्लॉवर्स यायला आलेत मस्त मस्त.
महाकाय दीपक सोनी मस्त.
आत्ताच दिव्य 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 दीपक कर.
मी स्कूलमध्ये पण बोलली होती.
स्कूलमध्ये, डच स्कूलमध्ये कोण बोलतं शुभं करोती कल्याणम? म्हटली तू एकटी एकटी असतानाच म्हटली.
हा.
काय बोलली?
वक्रतुंड महाकाय.
स्कूलमधून मुली आल्यावरती त्यांना भूक लागली म्हणून मी आता शेवयाचा उपमा बनवते आज. दिलेले आहेत भाजायला आणि ह्या घरच्या शेवया असल्यामुळं गव्हाच्या पिठाच्या आहेत, असं नुसतं मैद्याच्या नाही आहेत.
मला नुसतं शेवाला काय पण शेवाचा कायदा.
नुसत्या शेवया नसतात खायच्या. तर यांना छान भाजून घेते आणि कांदा लसूण छान फोडणी देऊन शेवयाचा उपमा बनवायचा.
मग काय? मग काय? Roept wel. W, W, Z, Z, wijst, wijst, naar, een, een, boom, boom, daar, daar, zit, zit, een, een, mus, mus.
अरे बापरे, झालं झालं, तयार झाला. हो ना, भूक लागली ना खूप. शेवयाचा पराठा त्याला पसरवलंय ना थंड व्हावं म्हणून. छान आवडते का? केस कुठे चाललाय?
हा गरम आहे खूप.
थांब ना आता थोडा वेळ. थंडीतून आल्यावर गरम गरम खायला छान लागतं ना पण पदार्थ.
मॅगी सारखे.
मॅगीच आहे ही, घरची बनवलेली मॅगी ना. <coughs> चला खाऊन घ्या.
आजी कसं बनवते?
हे पहिलं हाताने बनवायचे, आता नाही, आता मशीन असतात, त्या मशीनमध्ये बनवून आणतात बाहेर जाऊन.
आजी आजोबा मला वाटलं आजी बनवते.
चला संध्याकाळच्या आता स्वयंपाकाला लागायचं आहे आणि स्वयंपाकामध्ये आज मस्त मी पारंपरिक पदार्थ बनवते, त्याचं नाव आहे शेंगुळ्या. गरमागरम शेंगुळ्या खायला खूप छान टेस्टी लागतात. आणि आज माझ्याकडे थालपीठाचं पीठ आहे, त्या थालपीठाच्या पिठाच्याच करणार आहे. त्यामध्ये घालणार आहे कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण, थोडेसे जिरे आणि मीठ घालून मिक्सरला वाटून घेते. त्यानंतर थालपीठाच्या पिठात मस्त त्यांना मळून घेते. तुमच्याकडे थालपीठाचं पीठ नसेल तर गव्हाचं, ज्वारीचं पीठ तुम्ही मिक्स पीठ करून थोडंसं डाळीचं घालून मस्त गोळा बनवू शकता. पारंपरिक पदार्थ आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये असे गरम गरम पदार्थ खायची मज्जाच वेगळी आहे. तर मी म्हटलं आज खाऊया. जर हुलग्याचं पीठ असतं तर अजूनच भारी वाटलं असतं, चवदार लागतं. आता ते नाही आहे, पर आहे थालपीठाचं पीठ, त्याच्याच बनवून घेते. आणि इथं मुलींचा दंगा चालू आहे, त्यांची फ्रेंड आली तर दंगा करतायत, त्या खेळतायत.
साराक्षी नाव आहे तिचं, साराक्षी.
आणि तू काय करते इथे?
आला हे काय साराक्षी बरं बुद्धी बाळ केलं.
बुद्धिबळ खेळायचंय, जा खेळ मग.
हा.
तर चला बनवून घेते मी शेंगोळ्या. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. फोडणीमध्ये जे हे राहिलेलं कोथिंबीर, लसूण आणि मिरचीचं वाटण आहे ते पण आपण घालणार आहोत. थोडंसं तेल, जिरे, कढीपत्ता आणि हिंग.
आता तुम्हाला आवडतात ते कुठल्या पण तुम्ही शेपच्या शेंगुळ्या बनवू शकता, गोल किंवा काही काही फक्तच अशा उभ्या ठेवतात, असे छोटे छोटे करायच्या आणि अशाच अशा सोडायच्या, किंवा मग काही काही अशा लांब लांब बनवतात, त्या गोल बनवतात रिंगसारख्या किंवा नुसते चिमटल्या जातात. तर तुम्हाला आवडतात त्या कुठल्याही आकाराच्या आपण शेंगुळ्या बनवू शकतो. खायला खूप टेस्टी लागतात. त्याचं सूप असतं ना ते तर अजूनच छान लागतं. आणि उकळले आणि आता या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण ह्या बनवलेल्या साऱ्या शेंगुळ्या सोडायच्या. गरमागरम शेंगुळ्या तयार झालेल्या आहेत. सोबतच केलेले आहेत मस्त पालकाचे पराठे आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी दही तर असतंच, परंतु त्याच्यासोबतच बटाट्याच्या काचऱ्या पण केलेल्या आहेत. तर गरमागरम सगळं जेवण तयार झालेलं आहे. काय आणलं बाबाने?
दोन कपकेक.
मफिन्स आहेत ते छोटे स्मॉल.
मला कपकेक खायचे. अरे तू नाही जेवण संपवलं ना, मी जेवण संपवलं. मला
नाही म्हटलं तरी बाबा लाड करायचं काय थांबवत नाही ना. स्वीट आणू नका म्हटलं तरी ऑफिसवरून येताना खाऊ घेऊन येतातच.
त्याच्यात आतमध्ये चॉकलेट आहे.
तर हा होता 2 दिवसापासून चालत असलेला ब्लॉग. आता मी तो इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे अजून जास्तीत जास्त सबस्क्रायबर जोडले जातील. याच नोटवरती आजचा हा ब्लॉग थांबवते. पुन्हा भेटूयात नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.